नमस्कार बालमित्रांनो मराठी बालभारती इयत्ता पहिली या पहिलीच्या नवीन अभ्यासक्रमाची एक छानशी कविता आज आपण म्हणणार आहोत कवितेचं नाव आहे ए आई मला पावसात जाऊ दे ए आई मला पावसात जाऊ दे ए आई मला पावसात जाऊ दे एकदाच ग मला चिंब चिंब होऊ दे एकदाच ग भीजुनी माला चिंब चिंब होऊ दे हे हो आई मला पावसात जाऊ दे मेघ कसे बघ गडगड करती विजान भातून मला खुणविती मेघ कसे बघ गडगड करती विजान भातून मला खुणविती त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे ए आई मला पावसात जाऊ दे बदकांचा भग थवा नाचतो दादा हाक मारतो बदकांचा भग थवा नाचतो दादा हाक मारतो पाण्यामधून त्यांचा मजला पाठ लाग करू दे पाण्यामधून त्यांचा मजला पाठ लाग करू दे ए आई मला पावसात जाऊ दे धारे खाली उभा राहुनी पायाने मी उडवीन पाणी धारे खाली उभा राहुनी पायाने मी उडवीन पाणी ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे ए आई मला पाव साथ जाऊ दे ए आई मला पाव साथ जाऊ दे एकदाच भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे ए आई मला पावसात जाऊ दे